Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. काही लहान राज्य देऊन मोठी राज्य घ्यायचे असे भाजपचं सुरू आहे. हा विजय भाजप महायुतीचा नसून ईव्हीएमचा आहे असं म्हणत काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी महायुती आणि भाजपवर टीका केली आहे. पाहूयात.
हो, सगळ्यात महत्त्वाचं, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाला 13-0, 13 जागा लढल्या, 0 जागा मिळालेल्या आहे. खरं तर नागपुरात ही भावना होती सातत्याने, पूर्व नागपूर असो किंवा हिंगणा असो किंवा बाकीच्या जागा असो, याच्यातून भावना होती 13 पैकी एकही जागा जिंकलेली नाही आहे. काँग्रेसची स्ट्रेंथ होती ही सगळी.
नाही झालं, ते जागा वाटप संपला, त्यावर अधिक भाष्य करण्याची गरज नाही. त्यावर आता पुन्हा मागे जाण्याची काय गरज आहे? निकाल पुढे आहे आणि हे सगळं जरी काही झालं असतं तरी काही फार याच्यात बदल होईल. ज्यांची अपेक्षाच नव्हती अशी माणसं निवडून आली, ज्यांना अपेक्षा नव्हती आम्ही जिंकू ती पण माणसं निवडून आली. काही ठिकाणच्या ज्या बातम्या येत आहेत त्या विचित्र बातम्या येत आहेत, त्यामध्ये प्रश्नचिन्ह. पण मला हा विजय जो दिसतो भारतीय जनता पक्षाचा, एखादी छोटा राज्य द्यायचा आणि मोठा राज्य बळकावून घ्यायचा, ही चर्चा जोरात आहे. तेलंगणा द्यायचा आणि मध्य प्रदेश आणि राजस्थान घेऊन घ्यायचा, इकडे छत्तीसगड आपला हरियाणा घ्यायचा आणि जम्मू काश्मीर त्यातलाही जम्मू बळकावायचा. काश्मीरमध्ये स्कोप नाही, त्यामुळे तिथे काही करता येत नाही, तर हरियाणा घ्याय, असं अशी जी काही स्ट्रॅटेजी आहे महाराष्ट्रात, देशामध्ये, एका दुसरा छोटा राज्य काढायचं आणि मोठे राज्य घेऊन घ्यायचे आणि लोकांना सांगायचं इथे झाला आहे तर तिथे ईव्हीएम नाही का, हे सगळं काही चाललं आहे. मला वाटतं की शेवटचा प्रश्नाचं उत्तर एवढंच आहे, हा विजय भारतीय जनता पक्ष महायुतीचा नाही, तर हा विजय मला ईव्हीएमचा दिसतो आहे. ही चर्चा माझीच नाही तर महाराष्ट्रातील जनतेची आहे. त्यामुळे कोण किती काही दावा केला तरी विजय ईव्हीएमचा आहे. यांनी आपल्या गळ्यात माळ घालण्यापेक्षा ईव्हीएमच्या मशीनच्या गळ्यात माळ घालून विजयोत्सव साजरा करावा असं जनतेचं मत.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.